त्या ठिकाणी राजकीय हेतूने कार्यक्रम करणं हे तुम्हाला योग्य वाटतं का? उदाहरणार्थ आत्ता परवा जो काही तुतारीचा जो काही कार्यक्रम राजसदरेवर करण्यात आला, त्याबाबत शिवभक्तांमध्ये थोडीफार उलटसुलट प्रतिक्रिया माझ्या कानावर आली. पण अशा पद्धतीचे रायगडवर कार्यक्रम घेणं हे उचित आहे का? आणि जर त्या ठिकाणी जर प्रतिबंध करायचा असेल तर राज्य शासन त्या बाबतीत काही कार्यवाही करेल का?
असं आपण प्रश्न विचारला त्याच्यामुळे मी उत्तर देतो, नाहीतर अनेक जण माझ्यावरती आरोप करतील की मीच प्रश्न विचारायला लावला.
नाही,
त्याच्यामुळे चालू राहू द्या, पूर्णपणे रेकॉर्डिंग होऊ द्या. तुम्ही मला शेवटचा प्रश्न विचारताय, नाहीतर कोणी माझ्यावरती आरोप करेल मी कोकण्याने सांगितला प्रश्न मला विचारा. पण मला समजायला लागल्यापासून सात आठ वर्षाचा असेल तिथपासून आता झाले म्हणजे साठ वर्ष समजायला लागलं, साठ बासष्ट वर्ष, त्यावेळेपासून रायगडवरती कुठलाही राजकीय पक्षाचा कधीही कार्यक्रम झालेला नाही. त्यामुळे रायगडचं पावित्र्य जपण्याची भूमिका ही घेतली गेलीच पाहिजेच. एखाद्या पक्षाचा एखादा अजेंडा असेल तर तो अजेंडा शिवप्रेमी किंवा शिवभक्त म्हणून व्यक्त करण्यासाठी तिथं अनेक वेळा कार्यक्रम होतात, त्याच्यात कोणाचा आक्षेप असण्याचं काही कारण असू शकत नाही. पण आपण म्हणताय तशा पद्धतीच्या भावना शिवप्रेमींच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहेत. अनेकांनीसुद्धा मला फोन करून त्यांचा स तीव्र संताप आणि आक्षेप व्यक्त केला आहे. परंतु मी प्रतिक्रिया एवढ्यासाठी दिली नाही की तो ऐतिहासिक सोहळा झाला त्याच्यामुळे माझ्यावरती काहीतरी परिणाम झाला म्हणून मी काहीतरी बोलतो आहे, असं पोरकटपणाने विधाने करणारी काही माणसं पलीकडं आहेत. त्यात आव्हाड सरकारचं तोंड तर धरता येतच नाही, कारण त्यांना तसं भानच आरपलं आहे, नैराश्य खूप मोठ्या प्रमाणावरती आलं असल्यामुळे काही व्यक्ती तशा विचार वक्तव्य करू शकतात. परंतु ही बाब
गंभीर आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि शिवभक्तांना ही कदापि मान्य होणारी नाही, ही बाब निश्चितच गंभीर आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.